नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी बघा अशा पद्धतीने गोणीचा कपडा घेतलेला आहे. म्हणजे जे आपण नवीन कपडे खरेदी करतो त्यासोबत आपल्याला बघा अशी पिशवी भेटते, कापडी शॉपिंग बॅग किंवा अशी भेटते. मग तुम्ही दोन्हीपैकी एक कोणती पण यूज करू शकता. तर मी इथे ही यूज करत आहे. तर याचं माप सांगते अगोदर. तर बघा, जिथपर्यंत हँडल आहे तिथपर्यंत याची रुंदी येत आहे 12 इंच आणि वरचा कपडा आहे तो मी कट करत आहे आणि एक लांबीची साईड आहे ती पण आपण इथे कट करून घेत आहोत या पद्धतीने. तर बघा, ओपन केल्याच्या नंतर आता आपल्याला इथे लांबी मिळालेली आहे 19.5 इंच आणि जेवढी आहे तेवढीच मी घेणार आहे आणि रुंदी आहे आपली इथे 12 इंच. तर 12 बाय 19.5 इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. मी गोणीवरती पण तुम्हाला मापं लिहून दाखवते, स्क्रीनवरती पण दिलेले आहेत आणि व्हॉइसवर देऊन पण सांगितलेले आहेत. आता त्यानंतर अस्तरसाठी मी इथे एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता अस्तरसाठी. आणि त्यानंतर बघा, अस्तर आपल्याला गोणीपेक्षा दोन दोन बोटं वाढवच घ्यायचं आहे. त्यानंतर मेन फॅब्रिक म्हणून मी हा साडीचा कपडा घेतला होता, पण तो खूप पातळ होता, त्यामुळे आतमधून एक कपडा टाकून घेतला आणि मग वरतून मेन फॅब्रिक म्हणून हा साडीचा कपडा ठेवून घेतलेला आहे. तर याला अगोदर आपण टाचण्या लावून घेऊया आणि या साडीपासून मी अगोदर एक पडदा शिवून दाखवलेला आहे, तो पण तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा, टेबलसाठी पडदा शिवून दाखवलेला आहे. तर चला आता आपण क्विल्टिंग कशी करायची ते बघूया. तर क्विल्टिंग करण्यासाठी मी ते 5 नंबरची शिलाई आहे ती देत असते, मग ते कोणताही फॅब्रिक असू दे, त्यासाठी मी ते 5 नंबरची कच्ची शिलाई असते ना तीच देत असते, कारण की क्विल्टिंग आपल्याला दाट करायची असते, त्यामुळे मी शक्यतो 5 नंबरचीच शिलाई देत असते. आणि मी सुई 16 नंबरची वापरत असते प्रत्येक बॅग शिवण्यासाठी म्हणा किंवा ब्लाऊज शिवण्यासाठी माझ्या मशीनला 16 नंबरची सुई मी वापरत असते. तर मैत्रिणींनो, क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे हँडलसाठी पुन्हा ह्याच साडीचा कपडा घ्यायचा आहे. तर पण या प्रिंटेड न घेता प्लेन कपडा घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि मध्यभागी लावण्यासाठी जी कापडी शॉपिंग बॅग असते ना त्याचा हँडलवाला पार्ट आहे तो ठेवून घेतलेला आहे, म्हणजे बेल्ट आपला थोडासा मजबूत व्हावा, कडकपणा यावा त्यासाठी. तर बेल्टची लांबी मी इथे घेतलेली आहे 14 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 4 ते 4.5 इंच. हा अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. बघा दोन्ही कडेकडेने आपण याला टीप मारून घेतलेली आहे या पद्धतीने. आता यानंतर जिकडनं आपली रुंदीची साईड आहे 12 इंचावाली, त्या साईडने आपल्याला हे जे बेल्ट आहे ते लावून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने. तर कडेपासून 4 इंचावरती मी इथे मार्क करून घेते.
तर इकडच्या साईडने पण आपण कडेपासून 4 इंचावरती मार्क करूया आणि जिथं मार्किंग केली तिथून पुढेच आपल्याला हा बेल्ट आहे तो ठेवून घ्यायचा. बेल्टला मी अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. दुसऱ्या साईडने पण सेम याच पद्धतीने कडेपासून 4 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि 4 इंचाच्या पुढेच आपल्याला हा बेल्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर टाचणी लावल्यामुळे स्टिच करायला पण सोपं जातो आणि खूप जाड कपडा झालेला आहे, आपण त्याच्यामध्ये शॉपिंग बॅग घातली आहे बेल्टमध्ये, त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आपल्या चॅनलवरती तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे बॅग डिझाईनचे व्हिडिओ रोज दुपारी 1 वाजता अपलोड करत असते. तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता 12 इंचापेक्षा आपल्याला 2 इंच वाढव झीप घ्यायची आहे, ती का कशासाठी तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आणि बघा झीपची जी राईट साईड आहे ती जसा बेल्ट स्टिच केला ना बरोबर त्याच साईडने आपण ही झीप आहे ती ठेवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आणि दाबटीप देताना हा जो बेल्ट आहे तो आपल्याला वरती येणार आहे, म्हणजे बेल्टवरती पण आपली बघा अशी मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घ्यायची, म्हणजे बेल्ट आपला मजबूत राहावा यासाठी. आणि अजूनही मी एक्स्ट्राची जी झीप आहे ती कट नाही केलेली, ती आपल्याला एक्स्ट्राच हवी आहे. ती का कशासाठी मी तुम्हाला सांगते आता. तर बघा या पद्धतीने दुसऱ्या साईडने झिपचा दुसरा पार्ट आहे तो आपण स्टिच करून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही जर झिप स्टिच केली ना तर तुम्हाला ते पूर्ण जे रनर आहे ना ते पूर्णपणे बाहेर काढण्याची गरज पडत नाही, त्यामुळेच आपण ही जी झिप आहे ती एक्स्ट्रा घेतली होती बघा. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला झिप ओपन करायची, इकडनं रनर बाहेर निघू नये म्हणून आपण कडेला झिपच्या कडेला टाचणी लावून घेऊया, म्हणजे रनर किती मागे ओढलं तरी ते निघून येणार नाही झिपमधून, त्यासाठी. आणि त्यासाठीच आपण ही झिप एक्स्ट्रा घेतली होती. आता यानंतर बघा हे झिपच्या दुसऱ्या साईडने पण आपल्याला दाबटीप द्यायची राहिली होती आणि मग काय होतं दाबटीप देताना आपल्याला जे रनर वळलेला पार्ट असतं ना ते बाहेर काढावं लागतं, मग त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने थोडीशी झिप वाढव घेतली तर रनर पण तुमचा मागे जाईल आणि तुम्हाला डबल ते ववाव पण नाही लागणार. इथे पण मी बेल्टवरती खूप सारी दाटटिपा देऊन घेतलेल्या आहेत या पद्धतीने. आता यानंतर बघा हे जे रनर आहे ते आपल्याला पुढे ओढून घ्यायचं आहे आणि या स्टेजला आपण ती एक्स्ट्राची झीप घेतलेली आहे ती कट करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता आपण या दोन्ही कडेकडेने स्टिच करून घेऊया आणि झीप बरोबर आपल्याला सेंटरला पकडायची आहे आणि दोन्ही कडा आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. आणि जिथे झिपवाला पार्ट आहे ना तिथे तुम्हाला मशीन मागे पुढे करत अशी लॉकची टीप देऊन घ्यायची, म्हणजे मजबूती राहते इथे यासाठी. तर बघा मी डबल डबल टीप आपण देऊन घेत आहे अशा पद्धतीने. आता त्यानंतर बॉटमचा बेस आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर शिलाईच्या पुढे आपल्याला कडेपासून 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण 1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे 1.5 बाय 1.5 इंचाचा चौकोन आहे हा. बघा मी इथे लिहून पण दाखवलं, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने 1.5 बाय 1.5 इंचाचा चौकोन इथे मार्क करून घ्यायचा आणि जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग करून घ्यायची. आणि कटिंग करून घेताना सावकाश कट करायचं, नाहीतर कधी कधी काय होतो जास्तीचा कपडा आहे तो पण कट होऊ शकतो.
तर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडत असेल, कुठलाही म्हणजे तुम्हाला माझी सांगण्याची पद्धत आवडत असेल, शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये पण मला नक्की सांगत जा तुमचं मत, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते आणि तुमच्या कमेंटमध्ये काही प्रश्न असेल तर त्याला पण उत्तर देण्याचा प्रयत्न करतच असते, मला जसा वेळ मिळेल तसा. तर चला आता आपण हा बॉटमचा बेस पण स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या बॉटमच्या साईडला पुन्हा डबल डबल टिपा पण देऊन घेतलेल्या आहेत आणि इकडे पण लॉकची टीप देऊन खूप सारी दाट टिपा देऊन घेतलेल्या आहेत बघा. आता यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. तर मैत्रिणींनो फक्त एकाच सिंगल आयताकृती कापडापासून अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट अशी शिवून तयार होणारी आपली purse म्हणा, designer purse, partywear purse किंवा टिफिन बॅग म्हणून पण वापरू शकता अशा पद्धतीची. बघा किती मस्त अशी रेडीमेड स्टाईल अशी आपली ही purse आहे ती बनवून तयार झालेली आहे. आणि बघा जो साडीचा डिझाईनचा कपडा होता ना ते बरोबर फुल मध्यभागी आलेलं आहे, म्हणजे खूप सुंदर दिसतंय. इकडच्या साईडने पण बरोबर सेंटरलाच ते फुल आलेलं आहे आणि किती लुक बघा एकदम डिझायनर purse सारखा आलेला आहे. आणि आपण याच्यामध्ये गोणी पण घातलेली आहे आणि त्यामुळे बघा कसा कडकपणा आलेला आहे, बेल्ट पण खूप असं मजबूत झालेला आहे. याच्यामध्ये पण आपण कापडी शॉपिंग बॅग वापरलेली आहे. तर बघा किती झटपट अशी शिवून तयार होणारी आपली आजची ही आयडिया होती. तर नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा एका सिंगल कापडापासून आपण ही बनवली. आता शिवून तयार मग फायनल सांगते किती राहिले ते. तर बघा 11 इंच याची रुंदी आहे, उंची आहे 7.5 इंच आणि बॉटमचा बेस आहे 4 इंचाचा बॉटमचा बेस आहे.